आपण हे दातरी ढोम्याचं कालवण बनवणार आहोत, त्यासाठी मोठंच एक दातरी ढोमं घेतलं आहे. दातरी ढोम्याचं कालवण बनवण्यासाठी गॅसवर आपण हे पातेलं ठेवलं आहे. अगदी 2 चमचे तेल घ्यायचंय. आता तेलावर आपण हे आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरचं वाटण ॲड करूया. वाटण तेलावर थोडंसं परतून घ्यायचंय. आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा भरून घरचा हा आगरी कोळी मसाला, हळद आणि मसाला तेलावर पण छान शिजवून घ्यायचा आहे. आता ही मच्छी ॲड करूया. तुम्ही बघू शकता ह्या ढोम्यामध्ये पण छान गाबोळी निघाली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेते मसाल्यात. मिक्स करून झालं, वाटणामध्ये का पाणी ॲड करूया. जवळपास ग्लासभर एवढं पाणी मी ह्याच्यात ॲड केलं आहे. आता चवीप्रमाणे मीठ ॲड करते. ही चिंच थोडी भिजत घातली होती, स्मॅश करून आपण ह्या कालवणात टाकूया. हाय फ्लेमवर सुरुवातीला एक उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता कालवणाला छान आपल्या उकळी आली आहे. त्या गॅसची फ्लेम आपण लो करूया आणि एक 7 ते 8 मिनिटासाठी मच्छी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. 7 ते 8 मिनिटं झालेत, आपण झाकण काढून बघूया कालवणाचं. हाय फ्लेमवर एक छानशी याला उकळी काढून घेऊया. कालवणाला पण चांगली एक उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते. सुंदर असं तयार झालेलं आपलं हे धात्री ढोम्याचं कालवण आहे. ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर ॲड करते.